गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जय भवानी, जय शिवाजी.
एक मराठा, एक मराठा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांनी आता सरकारला कोंडीत पकडण्यासाठी नवी योजना आखली आहे. त्यानुसार प्रत्येक गावातून लोकसभा निवडणुकीसाठी किमान पाच ते सात उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहेत. Maharashtra तल्या अनेक गावागावात उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी सुरू आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे हे गाव सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघात समाविष्ट आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या उमेदवारास अर्ज दाखल करता येत नाही हे लक्षात घेत याच गावातील सामाजिक कार्यकर्ते लखन वाघमारे हे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आहेत. लखन वाघमारे यांच्यासह इतर चार जणांनी मराठा समाजास पाठिंबा दर्शवित आपण उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं जाहीर केलं. याबाबत माहिती देताना पहा काय म्हणाले लखन वाघमारे.
तुम्ही आगे बढ़ो, कोण म्हणतंय देत नाही.
मोजे चळे. मी माझं नाव लखन विलास वाघमारे, चळे. मी एस सी कॅटेगरीचा उमेदवार. सोलापूर लोकसभा हा लोकसभा राखीव मतदारसंघ असल्यामुळं गावातील आमच्या सर्व सकल मराठा समाजाच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मला विचारण्यात आलं की आपल्या सोलापूर लोकसभा हा मतदारसंघ राखीव आहे आणि ह्या राखीव मतदारसंघासाठी आम्ही तुझं नाव सुचवतो. तर मी गावकऱ्यांना एक विनंती करतो किंवा माझ्या वतीनं आव्हान देतो की गावाच्या मोहरं कुणाचं काय चालत नाही. गावानं जी ठरवल ती मला मान्य आहे आणि माझ्या समाजाच्या वतीनं ह्या सर्व मराठा समाजाला पाठिंबा देतो आणि मी आणि गावानं ठरवलं ज्या दिवशी सांगेल त्या दिवशी मी उमेदवारी अर्ज दाखल करायला जाणार आहे. आणि गावानं जर सांगितलं की बाबा तुझा अर्ज माघारी घ्यायचा आहे, तर मी शंभर टक्के गावाच्या वतीनं गावांनी समजावून सांगितलं अर्ज माघारी घे, तर त्या दिवशी मी माघारी बी घेणार आहे. आणि सर्व समाजाला आवाहन करतो की आपल्या मा माझ्या समाजाला आवाहन करतो की सर्वांनी आपण गावाच्या गावासाठी सर्वांनी सकल मराठा समाजाला सर्वांनी पाठिंबा द्यावा ही आपल्या सर्वांना विनंती करतो.